नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा मार्च, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. आता हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, आपण स्पेशल शेतकरींचा आणि काही छोटे व्यापारी असतात त्यांचा आपण नेहमी व्हिडिओ बनवत असतो. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता बाजार आहे हा नऊ साडेनऊ दहापर्यंत चांगला बाजार भरतो आणि एक दोन वाजेपर्यंत आपल्याला दोन वाजेपर्यंत बाजार पाहायला भेटतो. बाजार वगैरे मित्रांनो खूप मोठा असा बाजार आहे. इथं माळवी, गावरान, शेरी जातीचे, काही नेमाडी जातीचे, खरगोन जातीचे असे इथं बैल वगैरे आलेले असतात. आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. नेहमी तुम्हाला आपण इथले काही छोटे व्यापारी आणि शेतकरी वगैरे दाखवत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हा जो बाजार आहे हा शेतकरी बाजार आपण तुम्हाला दाखवतो नेहमी. सध्या शेतकरीच्या तर जोड्या येत नाही बाजारामध्ये विक्रीला, पण जर काही आलेल्या राहिल्या तर आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि काही जे छोटे व्यापारी असतात त्यांच्या पण आपण तुम्हाला नेहमी जोड्या दाखवत असतो. आता जे आपले ओळखीचे राहिले आपण त्यांचा नेहमी नेहमी तुम्हाला नंबर देत असतो मित्रांनो व्यापाऱ्यांची. मग काहींकडे नंबर वगैरे राहत नाही. आता तुम्हाला इथं आपण काही जोडींची किमती वगैरे सांगणार आहोत. हा जो बाजार आहे तालुका चोपडा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. माळवी, नागोरी सर्व जातीचे इथं जोडे वगैरे आलेले असतात. का हो, किती किंमत याची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये का? कुठले आहे तुम्ही?
वरती.
वरची. शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. नेहमी आणता का तुम्ही बैल?
मग काही झालं रे आता.
हे पण आपले का? यांची किती सांगायला?
त्यात ना पंचेचाळीस हजार.
यांचे पंचेचाळीस. आपल्याकडून कामाची गॅरंटी राहते का?
फुल गॅरंटी, दोन तीन आखले पैसा.
दोन दिवस आखलून पैसे. काय नाव तुमचं?
राजू आनंदा धनगर वरती.
नंबर बोला बरं तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव तेवीस सत्तर.
ते लालवाले पण आपले का?
ते आपल्या गावाचे.
ते तुमच्या गावाचे आहे का ते? बरं, ते तीन बैल आणलेले का तुम्ही? बरं, तर बघा मित्रांनो, तीन बैल आणलेले त्यांनी नेहमी आणत असतात. घरून पण आपण खरेदी वगैरे चालू राहते.
करून.
बरं बरं. आणि उधार देतात म्हणजे तुम्ही?
उद्या दोन दिवस आखलून पैसे.
दोन दिवस हाकलून पैसे. बरं, तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते, हाकलून पैसे असतात. अगोदर जोड जोड तुम्ही घरी घेऊन जा, हाकलून बघा, जोड पटली तर पैसे वगैरे द्या.
तेव्हाच पैसे.
बरोबर बरोबर. चला दादा. तर बघा मित्रांनो, इकडं पण एक जोडी, हिची पण तुम्हाला पण किंमत वगैरे सांगतो. दादा काय किंमत वगैरे या जोडीची? सत्तर हजार रुपये. शेतकरी का व्यापारी तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे का? दाताला कशी ही जोड?
करदात.
करदात आहे.
हा.
कामाची गॅरंटी राहील का तुम्ही?
संपूर्ण संपूर्ण गॅरंटी.
मार्के पैशाचे मालक. बरं, काय नाव तुमचं?
बबलू धनगर.
नंबर बोला बरं तुमचा.
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणावीस सोळा एक्क्याण्णव.
काय कोणी मागितली का इथं बाजारामध्ये?
नाही, आता मागताय.
मागताय का? चालू आलेले तुम्ही.
साठ हजाराची मागणी.
साठ हजारला मागणी लागलेली. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
पासष्ट.
पासष्टची आपली अपेक्षा आहे. आपल्याकडून गॅरंटी फुल राहील.
फुल.
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून फुल गॅरंटी अशी राहणार आहे.
आता इकडे एक जोड आहे, हिची पण तुम्हाला किंमत वगैरे सांगतो आपण. का हो, या जोडीची काय किंमत वगैरे आहे?
एक
हा, एक लाख.
एक लाख.
एक लाख. दाताला कशी जोड?
करदाते.
करदाती. तर बघा मित्रांनो, या जोडीची एक लाख रुपये सांगायची किंमत आहे. दाताला करदाते. कुठले हो तुम्ही?
वरतीच्या वरती.
कोणती? बरोबर, ती एकाच गावाचे का तुम्ही? बरोबर, चालेल बरं का, काय वांधा नाही. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवलेला आहे. इकडे एक जोड आणलेली चांगली जोडी, ती आपण तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, जोड बघा. का रे भैया, काय किंमत वगैरे या जोडीची?
एक पाच.
एक पाच. दाताला कशी ही जोड? करदात. तर ही जोड बघा मित्रांनो, जोडीची किंमत एक लाख पाच हजार रुपये. जोड बघा तुम्ही, बघा एक सारखी अशी आहे. इथं चोपडा बाजारामध्ये जोड्या आलेले असतात मित्रांनो. शेतकऱ्याच्या पण जोड्या वगैरे असतात, काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात. ही जोड बघा तुम्ही. आता इथले काही व्यापारी वगैरे असतात, आपण त्यांचे छोटे व्यापारी वगैरे, आपण त्यांचा नेहमी तुम्हाला नंबर वगैरे देत असतो. कुठले आहे भाऊ तुम्ही? गावातले आहे का? आपण आपला आहे का?
हो, आपला
याची किती हो सांगायला? पस्तीस. आपल्याकडून संपूर्ण गॅरंटी राहते का भाऊ? तर बघा मित्रांनो, याची पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. हाईट बघा बैलाची, मोठ्या मापाचा बैल आहे. हो, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हो हाय.
बोला बरं.
सत्याहत्तर झिरो नऊ एकाहत्तर झिरो एक एकाहत्तर.
आपल्याकडून खात्री राहते, सर्व गॅरंटी राहते.
सर्व गॅरंटी, मारक्या पट्या उसपट्या.
हां हां बरं बरं.
एक रुपया दोन दिवस हाकलून पैसे पाठवायचे.
एक दोन दिवस आखलून पैसे, बरोबर. चालेल. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. आता आता वाजले वाज म्हणजे पूर्ण आता नऊ वाजू राहिले, अं, साडेनऊ दहा वाजेला फुल असा बाजार भरतो हा, दहा वाजेपर्यंत. अजून आता बाजार भरतोय. तिकडं पण एक जोडी, तिची पण तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो. आता व्यापारी मित्रांनो नेहमी जोडी आणत असतात ते. आता ही जोड बघा तुम्ही, माप बघा मित्रांनो जोडीचं, मस्त हायटेड जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे, मोठी जोड आहे बघा. भाऊ काय किंमत आहे या जोडीची? एक लाख वीस हजार. दाताला कशी जोड? करदाती. तर बघा मित्रांनो, जोडीची किंमत एक वीस आहे, मोठी जोड आहे, गॅरंटी राहील त्यांच्याकडून, कामाची पूर्ण गॅरंटी राहते. मार्के पैशाचे मालक राहतात, व्यापारी आहे ते, नेहमी बाजारामध्ये एक दोन जोडी आणत असतात ती. हे बघा, तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे देतो.
भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चाळीस एकोणतीस बहात्तर आंबाडे.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चाळीस एकोणतीस. गाव तुमचं? आंबाड्याची आहे का? चालेल भाऊ. तर बघा मित्रांनो, आंबाड्याची. आता पुढं काही अं, जोड्या तुम्हाला दाखवतो आपण. आता बाजारामध्ये मित्रांनो सहसा शेतकऱ्याच्या जोड्या म्हणजे नाही सारख्याच आहेत. आता शेतकरी लोक वर्ग म्हणजे आता जोड्या खरेदी करताय. अशा बघा, इथं छोट्या जोड्या पण आलेल्या असतात. इकडं पण एक जोडी, हिची तुम्हाला पण किंमत सांगतो. काय किंमत आहे? किती? पन्नास हजार आहे का? शेतकरी का तुम्ही? तर बघा मित्रांनो, शेतकरी जोडी पन्नास हजार रुपये या जोडीची सांगायची किंमत आहे. अशा क- किमतीच्या जोडी खरेदी करायची असेल, आलेले असतात मित्रांनो बाजारामध्ये. पण कसं आहे, बाजारामध्ये थोडं फिरावं लागतं. हे बघा, आता पुढं काही व्यापारी बाजारामध्ये, सध्या कुठल्याही बाजारामध्ये जा तुम्हाला अं, व्यापारी जास्त आलेले असतात बाजारामध्ये. हे बघा, इकडं पण एक जोडी आहे. अजून आता बाजार भरतोय, बाजार अजून पूर्ण बाजार भरलेला नाही. तर बघा मित्रांनो, ही अमानत अली असं काही तर नाव आहे त्यांचं. ही त्यांची दावण आहे. हे बघा, त्यांच्याकडे पण नेहमी बैल आलेले असतात. हे बघा, त्यांच्याकडे नेहमी पंधरा ते वीस बैल अवेलेबल असतात. मोठ्या मोठ्या जोड्या आलेल्या असतात. बघा, हे इकडे एक जोड आणलेली त्यांनी. भैया, काय किंमत आहे जोडी की?
इनकी क्या?
हम्म एक पाच.
एक पाच.
तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत एक पाच सांगायची आहे. जोड्या बघा तुम्ही, त्यांच्या दावणीला जोड्या आलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही इथले बाकीचे शेतकरी असतील किंवा व्यापारी असतील, त्यांचा पण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. क्या किंमत आहे भैया जोडी की?
इनके इनके पैंसठ.
पैसष्ट. तर मित्रांनो, यांची पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होत असतं. जोड बघा तुम्ही.